दांडेकर पुण्याला मामासाहेब दांडेकर म्हणतो आपण ते, त्यांनी वापरलेल्या वस्तू आहेत.
हां.
म्हणजे त्यांचा वापरायचा दररोजचा चष्मा सुद्धा आपल्याकडे पण आहे.
चष्मा.
होय काय?
अय्या.
तेव्हा त्या का त्या जुन्या ह्याच्यातला ही त्यां
थंडबुड्डीची की.
सगळं बघूया तरी.
ही त्यांच्या गळ्यामध्ये दररोज माळ असायची घातलेली कायमची, ती माळ आहे. ही वेणाबाईंनी मिरजेच्या वापरलेली कुबडी आहे. अशा अनेक संतांनी वापरलेल्या वस्तू आहेत. हे समर्थांचे शिष्य असणारे आणि हे ज्या सगळ्या आहेत त्यांनी वापरलेल्या पादुका आहेत, त्यांनी वापरलेले जोडे आहेत. आता हा अखंड भारताचा नकाशा त्यांनी हातानं काढला.
होईल आणि सिंधू आपल्याकडे येईल, त्यामध्ये माझ्या अस्थींचं विसर्जन करा.
हा
आता अखंड भारतातला कुठला भाग वगळला आहे हो काय?
त्यामुळे अजूनही सावरकरांच्या अस्थींचं विसर्जन नाही.
वरचा वरचा भाग गेला काय अखंड भारतातला? नाही, हे टर्न टर्न इकडचा.
अरे तिकडं अफगाणिस्तान गेलं.
कच्छ कच्छ प्रांत वगैरे आहे कच्छ.
हे सर्व तुम्हाला मॅडम वैशिष्ट्य दाखवतो त्याला तुम्हाला. हे जे हे उघडलं की हा पानाचा डबा आहे आत.
लॉक आहे. अय्या
अरे बापरे.
अय्या, किती छान आहे.
हे बघा,
हे बघ,
हे सुद्धा तुम्ही पूर्ण उघडलं तर ह्याच्या खाली पण असं आत हे करता येते, ठेवायला येते पानं.
पानं.
आणि हे सगळं पूर्ण पितळेचं आहे म्हणजे हे.
राजे.
आणि नंतर जर समजा ते नाही झालं तर हे बघा, हे उघडलं की ह्याच्यात पानं बसतात याच्या मागच्या बाजूला.
हम्म. <laughs> कसलं मस्त.
सगळे पादुका आणि हेच आहेत बघा इथं. होय, हे लाकडी गणपती आहे.
आणि हा लाकड लाकडी गणपती आहे. ह्या गणपतीला एकशे वीस वर्ष झाली.
काय सांगता?
तो हार्बर्ट रोडला कोटणीसवाडा
हा हा.
तिथला तिथला.
तिथं महाराज राहत होते.
हा
लेडीज कॉर्नर.
हा तिथं हा तर तिथं हा
हा हा हा बरोबर बरोबर
बरोबर आमच्या लगेच कळलं.
दरवाजावरती होता.
बरोबर.
तिथं दरवाजावरती हा असलेला गणपती आहे. हा त्यांचा पंखा पूर्वी असायचा,
हां हां हां
सायकलवर.
वरती लावायचा, तसाच्या तसा आहे.
होय.
आणि फोल्डेबल आहे पूर्ण, पूर्ण फोल्ड
फोल्डेबल त्यावेळी होतं काय फोल्डेबल?
आणि आणि मच्छरदाणी पण लावता येते बघ त्याला वरती.
फोल्डेबल आहे हा. ही मच्छरदाणी लावता येते, ह्याच्यातनं सगळं सोड सोडवता येते.
हो, स्ट्रक्चर बघा ते त्यावेळेचं स्ट्रक्चर आहे ते.
आणि ही जी वस्तू आहे तिथं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या ज्या सगळ्या आहेत हे संपूर्ण प्युअर आहेत. म्हणजे जुनी पैठणी आपण म्हणतो किंवा त्या टाईप हा मधला आहे तो जुना फेटा आहे, त्याच्या पलीकडचं आहे ते उपरण आहे बघा, तिथे दिसते ना ते पूर्ण त्याच्यात सोन्याची जर आहे.
अरे ती साडी पण आहे, इरकल इरकल साडी पण आहे.
हा साडी इरकलची, त्याच्यात पण जर जी आहे ती पूर्ण सोन्याची.
ती सोन्याची आहे. जुन्या इरकली सोन्याच्याच असतात.
त्या ठिकाणी वस्तू संग्रहालय आहे. सद्गुरू तात्यासाहेब महाराजांनी वापरलेल्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत. त्यांचा पलंग आहे, त्यांनी वापरलेल्या जोडे आहेत, पादुका आहेत त्यांनी वापरलेल्या, आणि त्याच्या बरोबरीनं अनेक संतांनी वापरलेल्या वस्तू आहेत. त्यामध्ये समर्थ रामदासांनी वापरलेल्या पादुका आहेत, दत्तावतारी माणिकप्रभू महाराजांनी वापरलेल्या पादुका आहेत, मिरजेला आपल्या वेणास्वामी ज्या होऊन गेल्या त्या वेणास्वामींच्या पादुका आहेत. अशा अनेक संतांनी वापरलेल्या वस्तू ह्या ठिकाणी जतन करून ठेवलेल्या आहेत की ज्या साधारणपणे सव्वाशे वर्षापूर्वीपासूनच्या आहेत आणि त्यांचं आपण मेंटेन करायचा प्रयत्न करतोय, त्या ह्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि हे बघण्यासाठी त्या दिवशी मोहनजी ह्या ठिकाणी येणार आहेत, या सगळ्या वस्तू बघणार आहेत. आणि ह्याच्यात असं एक वैशिष्ट्य आहे की अखंड भारताचा सद्गुरू तात्यासाहेब महाराजांनी काढलेला नकाशाही या ठिकाणी आहे की जो त्यावेळचा नकाशा आहे आणि त्या पद्धतीनं आपण ह्या सगळ्या वस्तू प्रिझर्व केलेल्या आहेत. त्या त्या दिवशी त्यांना दाखवल्या जातील आणि त्यासाठी आपल्यासमोर ठेवतोय. धन्यवाद. स्वामी नाही, रामदास स्वामींचे ह्या दत्तावतारी माणिक
रामदास
याचा फोटो आहे तो.
ते आहे. हे बाकीचे वेगवेगळे संत होऊन गेले. हे शिवराम बुवा ब्रह्मचारी म्हणून होऊन गेले. यांची उंची किती आहे बघा. महात्मा पाटील महाराजांनी वापरलेली काठी आहे.
होय.
हा, त्यांच्या हातात ही उभी केली की नाही, ही महात्मा महाराजांनी वापरलेली काठी आहे. ह्या श्रीधर स्वामी वापर श्रीधर स्वामींनी वापरलेल्या पादुका आहेत शेवटपर्यंत.
ओ गॉड.
ती त्यांची गाणी म्हणायची, कीर्तन
हा,
हो.
करायचं, त्यांच्या जे दौट टाक त्यांची होती ती.
दौत आणि टाक.
हे आमच्या आजोबांनी वापरलेलं आहे सगळं, दादासाहेब महाराजांनी. म्हणजे त्यांच्या आहे बघा त्यावेळेचे दौट टाक सगळं त्यावेळ्या सिस्टीममध्ये.
येते बघ ते.
ही टेबलवरती असण्याची शाईची बाटली ठेवायचं कसं होतं त्या पद्धतीने ते सगळं ठेवलेलं आहे.
हे जर तुम्हाला मॉडिफिकेशन करायला लागेल थोडं.
करायचं आहे थोडं थोडं चालू आहे.
खरंच करायला हवं.
मागं आपली चर्चा झाली होती त्यावेळी.
निम्म झालं, निम्म राहिले, थोडं थोडं हे करायचं आता.
आता हे हे जे आहे ना, हे दुर्मिळ आहे ना, का ह्याला एक चांगलं हेच पाहिजे, ब्रॅकेट टाईप रॅक.
हे कसं आम्ही मध्ये केलं नाही, खराब झालं म्हटलं डिस्प्लेला सोपं पडेल.
हे जरा ते ह्याचं उद्या किंवा परवा ते एक वेगळं ह्याचं वय.
बघून जाणार होतो.
ते कोण आहे?
हे माणिकप्रभू महाराज, हे दत्तावतारी माणिकप्रभू महाराज म्हणजे हुमणाबादला जे आहेत त्यांचे मूळ पुरुष.
हा
खरं बघितलं तर धार्मिक ह्याच्यातलं हे पहिलंच वस्तू संग्रहालय.
हा, मला तेच म्हणायचं.
आणि ह्या गोष्टी बघायला मिळणार.
जनरली इतिहास संग्रहालय भरपूर असतात,
संत संप्रदायाचं म्हणूया आपण.
हा संत संप्रदायाचं.
पण संत संप्र
मुंबईला टाकी महाराज म्हणून होऊन गेले, त्यांनी वापरलेल्या ह्या पादुका. आणि ह्याचं सगळ्याच वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यात लाकडी पादुका आहे. हे फक्त प्रिझर्वेशनच्यासाठी आपण त्या त्या पद्धतीनं हे केलेलं आहे.
बरोबर आहे. हे हे कोणाचे आहेत?
पण त्यातनं ते घालून चालणं
किती
हे वास
त्यांनी यूज केलंय.
यूज केलेलं आहे.
चला, ते किंवा
आणि ह्याच्या मागं पण दाखवतो तुम्हाला.
एकच मिनिट. अरे, प्युअर आहे आणि एकाच ह्याच्यातून केलेलं
हम्म.
केलेलं आहे काय
आहे.
साचा कुठे हे केलेलं नाही.
नाही, कुठे डिस्टर्ब केलेलं नाही. आणि हे घालून चालणं तुम्ही म्हणता असं भयानक अवघड आहे.
फार अवघड आहे, कारण पाय मागून हे होतो
हे
नाही नाही, पाय मागून होण्यापेक्षा हा, आणि तिथं दुखते भयानक.
आणि ते दोन बोटात धरलं जातं.
घालणं सोपं नाही आहे, चालता येत नाही पहिली गोष्ट आपल्यासारख्याला.
ते हजारो शेकडो किलोमीटर चालायचे तसे.
आणि जरी चालला जरी चालला
आपण नुसतं चेष्टेनं म्हणतोय काय, फक्त त्याच्या मागं
दहा मिनिटात दुखायला लागते.
फार फार साधना असते.
पण मजा काय माहिती का, ते वापरल्यानंतर तुमच्यातल्या रोमरंध्र चेंज होत्या.
तुम्ही आजारी पडत नाही कधी.
मी ते आणले तेवढ्यासाठी, ते चेंज होते ते.
नाही नाही, इवन इवन ती माणसं आपण सर्रास म्हणतो बघा, शंभरी सतरी त्यामुळेच करत होते.
हो सर, आरामात आरामात गेलेले.
असं धरा की दोन्ही हाताने, मी त्याच्या पुढे हे ठेवते. ते काय करायचं शेवटी.
मुंबई असेल सांगू.
हो.
ते ते आर्टिकल आले याच्या संदर्भात.
त्यामुळे
ओके, आणि कुठल्या महत्त्वाच्या? हां.
हां हां हां.
ते जोडे ह्याच्यात आत आहेत.
बर. तिरकासारखं जरा व्यवस्थित धर. हां, करेक्ट. हेच होते.
सगळं
ओके.
ही स्वामी समर्थ रामदास स्वामी त्यांनी वापरलेले पादुका पादुका आत आहे.
यार, प्युअर लेदर आहे हा,
प्युअर लेझर आहे तो.
है ना?
हो, प्युअर लेझर आहे.
प्युअर लेदर आहे. ए शंकर, शंकर, शंकर.
त्यावेळेला किती डिझाईन आपण म्हणतो, आत्ता व्हरायटी आली, हे जवळपास एकशे वीस वर्षापूर्वीचे.
मोजडी टाईप आहे.
हा मोजडी. त्यांची वकिलीची सिस्टीम अशी होती की पाचला एकदा कोर्टातनं आले की परत किती कुठलाही भारी क्लायंट होते ते बघायचे नाही दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि वैशिष्ट्य असं, लोक हे घरातनं बाहेर पडले की घड्याळ काटा लावायचे, दहा वाजले, इतकं परफेक्ट होतं त्यांचं.
करेक्ट आहे, ॲक्युरेट टाईम.
हा,
काय काय?
हे बरोबर दहाला.
झोपायचे शनिवारी दुपारी, आठवडाभर परत रात्री साधना आणि हे चालू असायचं.
हम्म.
इटली.